नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात अहमदनगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती राऊरी उपबाजार वांबोर येथील आजचे म्हणजे दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार चोवीसचे कांदा भाव मित्रांनो आज वांबोर येथे गावरान कांद्याला पाचशे रुपयांपासून तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हा मिळालेला आहे वांबोर येथे गावरान कांद्याच्या एकूण दहा हजार सातशे सेहेचाळीस कांदा गुन्ह्यांची आज आवकी दाखल झालेली होती त्यामध्ये एक नंबर क्वालिटीच्या कांद्याला दोन हजार सहाशे पाच रुपयांपासून तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत बादर्भाव मिळाला आहे तर दोन नंबर क्वालिटीचा कांदा दोन हजार एकशे पाच रुपयांपासून दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे तीन नंबर क्वालिटीचे कांदे पाचशे रुपयांपासून दोन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि गोलटी कांद्याला आज एक हजार आठशे रुपयांपासून दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत कृषी उत्पन्न बाजार समिती वांबोरे येथे बाजारभाव हा मिळालेला आहे तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान